जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टीशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
विनायक राऊत यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जातोय. संदेश भाई आहेत. भाई, काय पद्धतीची आता उत्सुकता शिगेला पोहोचली?
खरं तर ही निवडणूक एकतर्फी आहे. अर्धी निवडणूक संप संपत आली तरी त्या ठिकाणी समोर उमेदवार नाही. खासदार विनायक राऊत यांच्या समोर उमे उमेदवारी घ्यायला त्या ठिकाणी कोण उमेदवार नाही आहे, ही वास्तव आहे. आणि मोठ्या हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. याचवरून यावेळी तिसरी विजयाची हॅट्रिक हे खासदार विनायक राऊत या मतदारसंघामध्ये मिळवतील. अडीच लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येतील.
अतुल रावराणे, आपण काय सांगाल? आपण देखील अर्थातच शिवसेना नेतृत्व म्हणून सहभागी झालात, किती उत्सुक आहात?
आज ही आदरणीय राऊत साहेबांच्या विजयाची मिरवणूक आहे. उमेदवारी अर्ज ही औपचारिकता आहे, कारण अजूनही विरा विरोधी पक्ष विश्वगुरू असलेल्या पक्षाला उमेदवार मिळाला नाही. आणि जर उमेदवार जो फिरतायत ते दोन उमेदवार जे फिरतायत ते स्वतःच्या अस्तित्वासाठी फिरतायत, Ratnagiri sindhudurg वासियांसाठी त्यांच्या विकासासाठी फिरत नाहीयेत. आणि राणेंनी ज्या वेळेला त्यांना राक्षस म्हणाल्या म्हणणाऱ्या दीपक केसरकरांकडे पंधरा वर्षांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली, हाच राण्यांचा खरा पराजय.
खासदार विनायक राऊत थोड्याच वेळात उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. साईनाथ गावकर, kokanshahi, Ratnagiri.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू.